नमस्कार योकार गावकारच्या ह्या खासा कार्यावळीत तुमच्या सगळ्यांचे स्वागत आसगावच्या प्रकरणाची अपडेट आम्ही तुमका ह्या पहिली दिलीच आणि तातूतल्या एक गजाल स्पष्ट झाल्या एक गजाल मुखार आल्या ती म्हणजे डीजीपी हेच या सगळ्या प्रकरणांत कशा तर इन्वॉल्व्ह असले आणि डीजीपीच्या मॉनिटरिंग अंडर कशा पद्धतीन पोलिसांनी त्या जाग्यावरून ते जे लोक बाउन्सर्स आयल्ले त्यांना कसं सपोर्ट केलो आणि आगारवाडेकर हांचे घर कशा तरेन मोडपाचो प्रयत्न झाला हेवू आम्ही पळला आता विषय असा असा की आजगाव आजगावचो हो प्रकार उघड झाल्या गोंयच्या वेगवेगळ्या वाठारांतल्यान वेगवेगळ्या कडल्यान आमकांय फोन लागल्या आमकांय आणि वेगळी माहिती तातूंत कांय जाणांचें अशें म्हणणे असा की हो जो प्रकार आसगावां घडला म्हणजे पहिली किती जाताले की पहिली खंयच्या तरी एका गुंडात ना गुंडाच्या टोळयांक अशा पद्धतीन घरां खाली करपाची सुपारो हो, दिवपाचो प्रकार चलतालो आता ह्यो सुपारो हो, पुलिसूच घेतात काय किती असो आता प्रश्न या सगळ्या घडणुकी वयल्यान मुखार आयला आणि आसगावचे हे जे प्रकरण आसा ते एक्या आसगावांनुच घडोवंक ना तर अशा तरेची प्रकरणां ह्या पहिली कांदोळे मांद्र्या काणकोणा अशा जाग्यार अशा पद्दतीन घरां खाली करपाचे प्रकार जाल्यात आणि तातून पोलिसांचंच इन्वल्वमेंट असा असे कितल्याशात लोकांनी सांगला ऑफकोर्स ह्या सगळ्या गजालींचा अभ्यास आम्ही करतलेच आणि आमका अभ्यास केल्या उपरांत जेव्हा ठोस पुरावे मेळले आणि पोलिसांचे इन्वल्वमेंट जर तातून असा असे जर स्पष्ट झाले झाले ही प्रकरण आम्ही तुमच्या मुखार निश्चितपणा हाडटले पण दुर्दैवाची गजाल की पोलीस जे आमच्या सिटीजनाच्या सेक्युरिटी खातीर असतात लॉ एड ऑर्डरी खातीर असतात तेच पोलीस खंय तरी सिटीजनांक थ्रेट तयार जातात आणि लॉ एंड ऑर्डर आपल्या हातात घेऊन आपले, आपले इंडिव्हिजूअल अशा पद्धतीचे धंदे करतात ही दुर्दैवाची गजाल म्हणची पडटली आणि राज्याच्या लॉ एड ऑर्डरी खातीर राज्याच्या होम डिपार्टमेंटाच्या एडमिनिस्ट्रेशना खातीर ही खरीच लजेची गजाल आयज ज्या तरेन डीजीपीचो इनवॉल्वमेंट आयज एक्सपोज झाला ते जाल्यार केन्ना डीजीपीचेर आतां सरकार ऍक्शन घेतलो ऑफकोर्स डीजीपी हे आय पी एस ऑफिसर असल्या कारण सेंट्रल होम मिनिस्ट्री हाचेर एक्शन घेवची पडटली आणि मुख्यमंत्री दोन प्रमोद सावंत हांणी ह्यांना दिल्लीक या सगळ्या गजालीचो रिपोर्ट धाडून त्या उपरांत डीजीपीचेर एक्शन शकता पण तुर्त अजून मेरेन डीजीपीचेर एक्शन जावना आता विषय हो आता लाईव्ह वचपाचें कारण कितें तर आम्ही आसगावां जसे पळले की कशा तर बाउ्सर हाडून कशापर्यंत दादागिरी करून ते घर प्रयत्न तर बाउन्सर हाडपाचे आणि बासरांचा वापर करपाचे जे प्रकार करतात ते आता गोयात भरपूर लागल्यात वचात थं अशा रियल इस्टेट इस्टेटची संबंधित जे जे गजाली चालतात तो जमिनीच्या संदर्भात असत घरा खाली करपाच्या संदर्भात असत डेव्हलपमेंट वर्क्स असत त्या त्या जाग्यार अशा पद्धतीचे बाउन्सर हाडून दवरपाची एक नवो ट्रेंड गोयन सुरू झालं असा आणि हे बाउन्सर हाडून कशा पद्धतीन थळव्या लोकांमध्ये एक दहशत तयार करप एक भिरांतीचे वातावरण तयार करप आणि आपल्यो ज्यो इलिगल गजाली असतात तो करप अशा पद्धतीचे प्रकार आज गोयात लागला आसगावच्या ह्या प्रकारा उपरान आणि प्रकार मेळलो असा एक एका नागरिकांडे हो प्रकार आमच्या मेरेन मेरून असा आणि गावकारीच्या माध्यमातल्यान आम्ही हो प्रकार तुमच्या मुखार दवरतात हो प्रकार आमच्या सोदतात जेणे जेणेकरून त्या खंय तरी न्याय जाय विषय जाता दोन दोन फॅमिली मदी दोन कुटुंबा मधी नाजाल्यार दोन पार्टी मदी जे वाद विवाद जातात त्यांना कन्सर्न गव्हर्नमेंट डिपार्टमेंट नाजाल्यार कन्सर्न ऑफिशियलात त्या दोनूय पार्टी घेऊन बसून ताचेर तोडगो काढपाची गरज ताचेर लिगल वे आउट काढून मागीरूच ॲक्शन सरकार असतात पण जे इन्फ्लुएन्शियल लोक असतात त्यांची खरी साइड हे गव्हर्नमेंट ऑफिशियल्स आणि गव्हर्नमेंट ऑथॉरिटीज घेतात आणि ज्याच्याकडे इन्फ्लुएन्स ना ज्याच्याकडे पैसे ना तो मनीस माते इनजस्टिस ताका सहन करची हो एक प्रकार बार्देस तालुक्यातल्या आरपोरा हंगासर आरपोरा म्हटल्यार आर हडफणे ह्या पंचायत क्षेत्रान वॉर्ड नंबर सेवेन या वॉर्ड नंबर सेवेनान राजेश शिरोडकर हाची एक फॅमिली रावता आणि ताची जी ट्रेडिशनल वाट असा ट्रेडिशनल रस्तो जो असा तो थंयसरल्या एका आडयल्लो आसा त्या ट्रेडिशनल वाटेचेर लोबरा चिरे हाडून तांणी थंय दाळली आसात आणि ताची वाटूच बंद करून उडलेली असा आता राजेश शिरोडकर हो ह्या संदर्भातले हे सगळे प्रकार आणि हगळं घडणुकीविषयी त्यांनी सगळीकडे कंप्लेनी केलो थळ्या पंचायतीकडे कंप्लेन केली सेक्रेटरीकडे कंप्लेन केली डेप्युटी डायरेक्टर मामलेदार पी आय डायरेक्टरेट ऑफ पंचायत सगळ्याकडे गेले महिने दोन महिने हे प्रकरण घेऊन बाबडो नाचत असा पण त्याच्याकडे कोणूच लक्ष देना अशा तर ट्रेडिशनल वाट ट्रेडिशनल रस्तो लोबरा आणि चिरे घालून आडव हे कितपत योग्य आता प्रश्न असा असा की भाटकाराचा आणि राजेश शिरोडकर ह्यांच्या जमिनी संबंध न वाटे संबंधी विषय पण तो लिगली हँडल असा अशा डायरेक्ट रस्त्याचे हाडून लॉबरा आणि चिरे पर्यंत दाळून तुमचा ॲक्सेस बंद करप हो हे कितपत योग्य हो एक्सेस बंद केलो हाचेरूच हे प्रकरण थांबव ना हे प्रकरण जर तुम्ही पळशात जे जसे आसगावां आम्ही बास पळले तशा पद्धतीचे बांसर थं हाडून त्या भाटकार दवरल्या आणि ते बाऊन्सर थं उभे राहून ते सगळे आता काम करून घेतात आता राजेश शिरोडकर म्हणतात घरात दादलो मनीस त्याच्या घरात त्याचं पाच वर्षाचा चलो असा जो डिजेबल दिव्यांग मागी त्याची जाणटी बापूय असतात आवईचे ऑलरेडी जीएमसी ओपन हार्ट सर्जरी झाली असा परतून परतून मेडिकल ट्रीटमेंटात वरचे पडटा दर दिसा फिजियोथेरपी भायर व्हरचो पडटा हे इतले असून आज राजेश शिरोडकर हो ह्या सगळ्या दादागिरीक आयज तोंड दीत आसा तो सगळीकडे वचत असा इवन कमिशनर ऑफ डिजेबिलिटी हांच्याकडे वचून कागाळ केली असा की कशा ताचो हो आडयल्लो असा आणि ताका घरातल्या या जाणट्या मनशांक आपल्या आवय बापायक ना भुरग्याक घेऊन बाहेर वचपाक शक्य जायना आता हे जे चालला मांसर हाडून ज्या पद्धती दादागिरीची हे प्रकार जे सुरू ज्या पद्धतीन टेररायज चालला ते जर आम्ही पळत हे नाही असा प्रश्न करतो आता ऑफकोर्स हो जो भाटकार असा जो आता राजेश शिरोडकर जो सतायता तो कोण भायलो भाटकार तो गोच भाटकार करंजाळे हा हो भाटकार आणि तो भाटकार आयज थंय आपली प्रॉपर्टी डेव्हलप करता आणि ती डेव्हलप करीत असताना जे शेजारचे हे शेजारा जो राजेश शिरोडकर असा त्याच्या फेमिलीक अशा पद्धतीची सतावणूक ह्या भाटकारा आता सुरू असा आता प्रश्न असा असा की राजेश शिरोडकर हाणी आरपोरा पंचायतीकडे हो विषय व्हेलो आरपोरा सेक्रेटरीकडे व्हिपोरा सरपंचाकडे तांणी इन्स्पेक्शन इंस्पेक्शन गेले इन्स्पेक्शनाक पंच सरपंच कोणूच थंय हाजीर ना तलाटी थंय इंस्पेक्शना येतात पूण तलाटी इंस्पेक्शना भाटकारच्याच गाड्यातल्या नेता आणि इंस्पेक्शन करता अशी का काळ राजेश शिरोडकर केला त्या डेप्युटी कलेक्टरात कळवणी दिली मामलेदाराकडे पंचायतीकडे हो विषय पावयलो तरी पण एकूय ऑथॉरिटी ह्या विषयाचे न्याय दिना ना दोनाय पार्टी घेऊन बसून लिगल बाबा कोण सारको आणि कोण चुकीचो हेवूय थरयना अशा हे अशा पद्धतीने जे प्रकार घडत त्यांना मागील नागरिक फ्रस्ट्रेट जाऊन कायदो हातात घेऊन प्रकार जाता आणि एकदा सामान्य नागरिकांनी कायदो हातात घेऊन प्रकार घडलो का घडला त्याचे पोलीस कंप्लेन करत आणि पोलिसा मार्फत सतवप आणि त्या सरेंडर करे हेतू हेतू साध्य करप असले प्रकार हे गोय सरसकट जाऊक लागल्यात आणि ऍडमिनिस्ट्रेशन कशा पद्धतीने वागता सर्वसामान्य मनशाक कशा पद्धतीन ॲडमिनिस्ट्रेशन सतयता हेवू आमका या सगळ्या प्रकारा वेळेला दिसून आयला आता काल आसगावच्या प्रकरणात अंजुंच पी आय आणि दोन पी एस आय सस्पेंड झाले आता हेवू केस जी असा आरपोरा ही अंजुना पोलीस स्टेशना अंडर येतात आणि याविषयी ऑलरेडी राजेश शिरोडकर आणि अंजुना पोलीस स्टेशनच्या पी आय कडे या सगळ्या प्रकाराची कंप्लेंट केली जेव्हा लोब्रा हा थंडी दाळटले त्यांना तांनी पोलिसांक पळले पुलीस थं हजीर असले आणि पोलिसांच्या फुड्यात भर ती लोब्रा आणि चिरे थं दाळले हेवू पोलिसांच्या फुड्यात पोलिसांच्या दोळ्या मुख्य हे सगळे घडतात हा अर्थ असो की ज्या मनशाकडे इन्फ्लुएंस असा ज्या मनशाकडे पैसो असा तो आज राज्य करता आणि गरिबांना हंगर सेना गरीब सगळ्या ऑथॉरिटीकडे धावता सगळ्या ऑथॉरिटीकडे रिक्वेस्ट करतात सगळ्या ऑथॉरिटीकडे प्रेयर करतात जाय म्हणून मिळवून एकूय ऑथॉरिटी दाद दिना आणि अशा जेव्हा प्रेशरायज करून टेररायज करून सर्वसामान्य लोकांक सतोवचा प्रयत्न जाता आणि गव्हर्नमेंटान ह्या सामान्य लोकांच्या फाटल्यान राहून तांकां जस्टीस दिवचे सोडून गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट मशिनरी अशा इन्फ्लुएन्शियल लोकांच्या फाटल्यान रुपये आयज त्या लोकांक सतोप जो प्रकार तो बंद जाय आरपोरा विलेज पंचायत कम्स अंडर कलंगूट कॉन्स्टिट्युएंसी आसगावची जो प्रकार घडलो तो मॅडम डिलायला लोबो हांच्या हो प्रकार जो असा तो मायकल लोबो एम एल ए मयकल लोबो हांच्या कॉन्स्टिट्युएंसीत आसा सो so, आय रिक्वेस्टच्या माध्यमांतल्यान आमदार मायकल लोबो हां रिक्वेस्ट करता की बेगीतल्या बेगीन राजेश शिरोडकर हांचे हे जे प्रकरण असा त्यांच्या एक्सेसाचे त्यांच्या रोड रोड टुवर्ड्स हिज हाऊस हो विषय ज्या पद्धतीने गेले दोन महिने चालला तो सगळीकडे धावून झालो त्याला कोणूच जस्टीस दिवपाक तयार ना सगळे ऑथॉरिटी कडे त्यांनी ऑलरेडी कंप्लेंट केलेली असा जर ऑथॉरिटी दिसता की तो भाटकर बरोबर असा ऑथॉरिटी तशा पद्धतीची ऑर्डर इश्यू करची मागीर तो राजेश शिरोडकर हाचेर आणि कंप्लेंट करपाक शकतो ना सो so, हो जो त्याचा एक्सेस त्याच्या घराकडे रोडाचा जो विषय असा तो दोन पार्टी घेऊन बेगितल्या बेगीन सुटाव करण्याची गरज असा ज्या तरेन भाटकर आज थंय बाउन्सर हाडून या शिरोडकर फॅमिली तो दुर्दैवी अशा पद्धतीचा प्रयत्न म्हणजे पडतो राजेश शिरोडकर एकटोच दादलो मनीस त्या घरात रावता त्याच्या आवय बापू भुरगो डिजेबल डिझेबल्डा डेली फिजियोथेरिपीक भागात वरचं पडत आणि अशा परिस्थितीत अशा मनशांना अशा तर सतावपासून जो प्रकार आयज सुरू असा तो बंद जाय ह्या हो मेसेज आम्ही ॲडमिनिस्ट्रेशना मेरन आम्ही या गव्हर्मेंटा व्हरपाक सोदतात आरकोराच्या पंचायती मेरेन व्हरपाक सोदतात बार्देस तालुक्याची ज्यो ऑथॉरिटी आसा डेप्युटी कलेक्टर मामलेदार अंजुना पोलीस स्टेशन या सगळ्या ऑथॉरिटी मेरन प्रकार हाडटात तुम्ही हाची दखल घेऊची आणि बेगीतल्या बेगीन हो जो राजेश शिरोडकराचे जो कंप्लेनी आसात त्या कंप्लेनीचे दोन्ही पार्टी घेऊन तरी तोडगो काढचो आणि सोपातो हो विशय जो विषय हंगा सोपना शकता आणि मागीर आणि वेगळ्या पद्धतीचे स्वरूप प्राप्त जाऊ शकता तसे जायना खतरी लिगली बेगीतल्या बेगीन हे विषय जे असतात ते ऑथॉरिटीनी सुटावे करून हे विषय सॉल्व करण्याची गरज असा पैशाच्या नेटाचे पैशाच्या जोराचे सामान्य मनशाक सतोपाचे प्रकार बंद जावपाक जाय आणि अशा पद्धतीने पीडित जर कोण सामान्य लोक असत ज्यांना जस्टिस मिळाना ज्यांचा आवाज ऍडमिनिस्ट्रेशना मेरेन गवरमेंटा मेरेन वचना जर त्यांचा आवाज जाऊन गावकारी असे विषय निश्चितपणा हाताळतले आम्ही रिक्वेस्ट करतात गव्हर्नमेंटाकडे की हो जो विषय असा ह्या विषयाचे बेगीतल्या बेगीन त्या पार्टी दोन्ही पार्टी घेऊन बेगीतल्या बेगीन विषय सुटव करचो आणि शिरोडकर फॅमिली थंय आयज ज्या भाटकाराच्या दादागिरी जी फेस करता तांकां न्याय मिळच अशा वेगवेगळे विषय आम्ही तुमच्या मुखार घेऊन येतले पळात गांवकारी धन्यवाद